सकाळच्या वेळेला किंवा रात्रीच्या वेळेला अचानकच आपल्या पायामध्ये गोळा येतो. हे अगदी काही सेकंद किंवा काही मिनिटांपुरतं असतं आणि म्हणूनच बऱ्याच वेळेला आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. पण असे पायामध्ये गोळे येणे असं वारंवार होत असेल किंवा सतत तुमचे पाय जर दुखत असतील तर त्याचं कारण जाणून घेणं हे गरजेचं आहे. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की सतत पायामध्ये गोळे येण्याची किंवा पाय सतत दुखण्याची नक्की कोणती कारणं आहेत आणि त्यासाठी आपण कोणते उपाय करू शकतो ते देखील आपण बघणार आहोत. पण त्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Dr. Swapna तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या YouTube channel healthy living with doctor स्वप्नामध्ये. जर तुम्हाला आहार, आरोग्य, आयुर्वेद या विषयासंदर्भातले माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला हे मिळत राहील. काफ मसल्स यालाच आपण बोली भाषेमध्ये पोटऱ्या किंवा पिंढऱ्या असं देखील म्हणतो. याला शास्त्रीय भाषेमध्ये सेकंड हार्ट असं देखील म्हटलं जातं, म्हणजेच दुसरं हृदय असं संबोधलं जातं. याचं कारण आहे की काफ मसल्सच्या होणाऱ्या आकुंचन आणि प्रसारणामुळे रक्तपुरवठा सर्वत्र होण्यासाठी मदत होते. पायापासून हृदयाकडे रक्तपुरवठा होण्यासाठी काफ मसल्सचा महत्त्वाचा वाटा हा करत असतात आणि म्हणूनच याला दुसरं हृदय असं देखील संबोधलं जातं. आणि यासाठीच तुम्हाला सतत पायामध्ये गोळे येत असतील किंवा वारंवार पाय दुखत असतील तर त्याकडे दुर्लक्ष न करता त्याचं नक्की काय कारण आहे ते समजून घेणं हे गरजेचं आहे. काही वेळा पायामध्ये येणारा हा गोळा आहे तो सकाळी येतो किंवा अगदी रात्री झोपेमध्ये देखील येतो. हा अगदी काही सेकंद किंवा काही मिनिटापुरता असतो आणि त्यानंतर बऱ्याच वेळेला आपल्याला दुखत नाही किंवा काही जणांना साधारण एक चोवीस तास किंवा एक दिवस पर्यंत त्या ठिकाणी थोडंसं दुखत राहतं. पण असं वारंवार होणं हे आपल्यासाठी चांगलं नाही आहे. त्याचं कारण शोधणं गरजेचं आहे, कारण कदाचित याचं कारण आहे ते हृदयाशी निगडीत असू शकतं किंवा दुसऱ्या एखाद्या आजाराचं हे लक्षण देखील असू शकतं. याची कारणं आहेत ती खरं तर वयानुसारही वेगवेगळी असू शकतात. उदाहरणार्थ लहान मुलांमध्ये, मध्यम वयामध्ये आणि वयस्कर व्यक्तींमध्ये याची कारणं ही थोडीफार वेगळी असू शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की सामान्यतः याची कोणती कारणं आढळतात की ज्यामुळे तुम्हाला सतत पायामध्ये गोळे येणे किंवा पाय दुखणं ही तक्रार असू शकते. डिहायड्रेशन हे कोणत्या तरी आजाराच्या परिणामस्वरूप देखील असू शकतं की तुम्हाला लूज मोशन्स होत आहेत, वॉमिटिंग होत आहेत किंवा मूळतःच तुम्ही पाणी कमी पिताय. जेवढं शरीराला गरजेचं आहे तेवढ्या प्रमाणामध्ये पाणी तुमच्याकडून प्यायलं जात नाहीये आणि त्याच्यामुळे देखील पाय दुखणे किंवा पायामध्ये गोळे येणे ही तक्रार असू शकते. इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्स, आपल्या शरीराला सोडियम, पोटॅशियम, मॅग्नीज या सगळ्यांचीच व्यवस्थित गरज असते. त्यांचं संतुलन राखणं हे गरजेचं आहे. हे संतुलन जर तुमच्या शरीरामध्ये व्यवस्थित नसेल तर अशा वेळेला पायामध्ये पेटके येणे हे होऊ शकतात. आता हे संतुलन आहे ते कधी कधी आपल्या आहारातील कमतरता किंवा तुम्हाला दिवसातून तीन चार वेळा मोशनला जावं लागत आहे, तुम्हाला दुसरा कुठला तरी आजार आहे, काही औषधं चालू आहेत, यामुळे देखील असू शकतं.
ओव्हर एक्झर्शन किंवा जास्त प्रमाणामध्ये व्यायाम करणे यामुळे देखील पाय दुखणे ही समस्या असू शकते. तुम्हाला चालायला सांगितलंय म्हणून तुम्ही एकदमच खूप जास्त चालायला सुरुवात केलीत किंवा तुम्हाला वजन खूप लवकर कमी करायचंय म्हणून तुम्ही खूप जास्त प्रमाणामध्ये व्यायाम करत आहात, अशा कुठल्याही कारणामुळे तुम्हाला जर ताण जास्त पडला, तुमच्या पायांवर ताण पडला, ओव्हर एक्झर्शन झालं तर त्या ठिकाणच्या स्नायूंना आतून सूज येते, त्यांना जास्त ताण पडतो आणि यामुळे देखील पाय हे दुखू शकतात. स्नायूंवरचा ताण हे देखील त्याप्रमाणेच आहे. जसं तुमचं ओव्हर एक्झर्शन किंवा अतिव्यायामामुळे स्नायूंवर ताण पडतो, त्याप्रमाणेच तुम्ही खूप जास्त वेळ जर उभं राहत असाल किंवा तुमचं काम असं आहे की तुम्हाला सततच बसून राहावं लागत आहे, या दोन्ही गोष्टीमुळे स्नायू दिवसभर एकाच स्थितीमध्ये राहिल्यामुळे देखील त्यांच्यावर ताण निर्माण होतो आणि त्यामुळे मग रात्री झोपताना पाय दुखायला लागतात किंवा पायामध्ये गोळे आल्यासारखं वाटायला लागतं. आहारातली कमतरता हे देखील तितकीच महत्त्वाची आहे. तुमच्या आहारामध्ये जर प्रोटीन्स, प्रथिनं कमी असतील, तुम्हाला व्यवस्थित प्रमाणामध्ये कॅल्शियम मिळत नसेल किंवा व्हिटॅमिन डी कमी मात्रेमध्ये असेल, बी ट्वेल्वची कमतरता निर्माण झाली असेल तरी देखील तुम-, तुम्हाला पाय दुखणे किंवा सतत पायामध्ये गोळे येत राहणे ही तक्रार ही तुम्हाला होऊ शकते. ही अगदी सामान्यपणे आढळणारी कारणं आहेत, पण या व्यतिरिक्त काही कारणं आहेत ती विशेषतः मध्यम किंवा वयस्कर गटामध्ये म्हणजे साधारणतः तीस वयाच्या पुढील वयोगटामध्ये ही कारणं जास्त करून आढळतात. त्यातलं पहिलं कारण आहे ते म्हणजे कंबरदुखी किंवा कमरेवरचा ताण. तुम्हाला कमरेच्या ठिकाणी खूप जास्त ताण पडत असेल किंवा त्या ठिकाणची एखादी नस तुमची दबली गेली असेल तर त्याच्या परिणामस्वरूप तुमचे पाय हा दुखू शकतो. म्हणजेच तुमच्या पाय दुखण्याचं कारण हे तुमच्या कमरेमध्ये दडलेलं असू शकतं. दुसरं महत्त्वाचं आहे ते म्हणजे तुम्हाला असणारा एखादा आजार, जसं की व्हेरिकोज वेन्स, डायबेटिक न्यूरोपॅथी या आजारामध्ये पाय दुखणे, पायात सतत गोळे येणे, थकल्यासारखं वाटणं, पायाची जोर कमी होणे हे देखील तुम्हाला जाणवू शकतं. अजून एक महत्त्वाचं कारण आहे आणि त्याचा थेट संबंध हा हृदयाशी आहे आणि म्हणूनच त्याच्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, ते आहे डी व्ही टी आणि P A D. D V T म्हणजे डीप व्हेनस थ्रोम्बॉसिस, यामध्ये तुमच्या पायांच्या शिरा किंवा व्हेन्स आहेत त्याच्यामध्ये क्लॉट निर्माण होतो आणि पी ए डी म्हणजे पेरिफेरल आर्टरी डिसीज, यामध्ये तुमच्या पायाच्या रक्तवाहिन्या किंवा आर्टरीज आहेत त्याच्यामध्ये ब्लॉक निर्माण होतो. या दोघांची लक्षणं आणि कारणं थोडीफार वेगवेगळी आहेत, पण तरी देखील त्याच्यामध्ये पाय दुखणे हे लक्षण मात्र कॉमन आहे. या दोघांकडेही दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण यामुळे गंभीर धोका देखील निर्माण होऊ शकतो. म्हणूनच तुमचे पाय दुखत असतील किंवा पायाला सूज असेल आणि तुम्हाला ब्लड प्रेशर असेल, कोलेस्ट्रॉल वाढलं असेल किंवा डायबेटीस असेल तर तुमच्या पाय दुखण्याकडे दुर्लक्ष न करता वेळीच त्याचं निदान करून घ्या, कारण कधी कधी हा जो क्लॉट आहे तो हृदयापर्यंत जाऊन किंवा फुफ्फुसापर्यंत जाऊन त्यामुळे गंभीर धोका देखील निर्माण होऊ शकतो.
आपण कारणं तर बघितली, पण यासाठी काही उपाय आहेत का? तर काही बदल केल्यामुळे तुमची पायदुखी ही कमी करता येऊ शकते. तर हे बदल कोणते आहेत ते आपण बघून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे आपल्या स्नायूंवरचा ताण कमी करणे. म्हणूनच अतिव्यायाम, अति चालणं किंवा अति एक्झर्शन होत असेल तर ते पहिल्यांदा कमी करा. स्नायूंचा ताण कमी करण्यासाठी तुमची स्थिती जर एकच राहत असेल तर ती देखील बदलणं गरजेचं आहे. म्हणजेच तुम्ही सतत जर बसून राहत असाल तर दीड ते दोन तासानंतर त्या जागेवरून उठणं, तिथल्या तिथे पाय स्ट्रेच करणं अशा करण्याने देखील फायदा होतो. स्नायूंचा ताण येण्यामागे अजून एक महत्त्वाचं कारण आहे, ते म्हणजे तुमचे शूज किंवा चप्पल. जर तुमचे शूज किंवा चप्पल हे कम्फर्टेबल फिटिंगचे नसतील किंवा जमिनीला समांतर नसतील तरी देखील बऱ्याच वेळेला तुमच्या स्नायूंवर ताण येतो आणि त्यामुळे देखील पाय हे दुखू शकतात. म्हणूनच तुमचे जर पाय वारंवार दुखत असतील तर अशा वेळेला तुमचे शूज आहेत किंवा चप्पल आहेत ते पहिल्यांदा चेंज करून बघा. जमिनीला समांतर, समतल असे कम्फर्टेबल वेअरचे शूज तुम्ही घालून बघा, कदाचित तुमचं पाय दुखणे आहे ते कमी झालं आहे असं तुम्हाला दिसून येईल. स्नायूंचा ताण कमी करण्यासाठी स्ट्रेचिंग हा देखील एक उत्तम पर्याय आहे. हे स्ट्रेचिंग तुम्ही दिवसातल्या कधीही करू शकता, अगदी ऑफिसमध्ये बसल्या बसल्या देखील करू शकता किंवा झोपण्याच्या अगोदर पाच मिनिटं देखील करू शकता. झोपण्याच्या थोडा वेळ अगोदर कोमट तेलाने पायाला मसाज करणे आणि त्याच्यानंतर पाय गरम पाण्यात ठेवणे या दे-, यामुळे देखील खूप जास्त फायदा होतो. यामुळे तुमचा रक्तपुरवठा आहे तो व्यवस्थित होतो, पायाच्या आतमध्ये स्नायूंवर असलेली सूज आहे ती कमी होते आणि त्यामुळे पायदुखी कमी झाल्याचं आपल्याला दिसून येतं. स्नायूंवरचा ताण कमी करण्याबरोबरच तुम्ही पाणी व्यवस्थित पित आहात की नाहीत हे देखील चेक करणं गरजेचं आहे. यासाठी तुम्ही पाणी मुबलक प्रमाणामध्ये पित आहात की नाही हे आधी तपासून पहा. तुमचं पाण्याचं प्रमाण व्यवस्थित राहण्यासाठी आणि इलेक्ट्रोलाइटचं संतुलन राखण्यासाठी तुम्ही फळं आणि पा-, नारळ पाणी याचा समावेश देखील करू शकता. नियमितपणे फळं खाणे आणि नारळ पाणी पिणे यामुळे तुमचं पाण्याचं प्रमाण तर व्यवस्थित राहतंच, बरोबरीने तुमचं इलेक्ट्रोलाइट संतुलन देखील व्यवस्थित राहतं. स्नायूंवरचा ताण कमी करण्याबरोबरच तुमच्या आहारामध्ये जीवनसत्व व्यवस्थित मिळतात की नाहीत हे देखील गरजेचं आहे. तुम्हाला calcium, vitamin D, vitamin B twelve हे सगळं व्यवस्थित मात्रेमध्ये मिळत आहे की नाही हे पाहणं गरजेचं आहे. जर तुमचं कॅल्शियम, व्हिटॅमिन डी किंवा व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे खूप कमी असेल तर तुम्हाला सप्लिमेंट्स घेणं गरजेचं आहे किंवा काही आहारीय पदार्थांमधून देखील तुम्ही तुमची कमतरता आहे ती भरून काढू शकता. यासाठी मी तुम्हाला सांगणार आहे पाच पदार्थ, ते जर तुम्ही नियमितपणे तुमच्या खाण्यामध्ये ठेवले तर तुमची कमतरता आहे ती नक्कीच भरून येण्यासाठी मदत होईल. हे पदार्थ कोणते आहेत तर हे आहेत केळं, स्वीट पोटॅटो म्हणजे रताळं, पालक, अंडी आणि भोपळ्याच्या बिया. हे पाचही पदार्थ तुमच्या नेहमीच्या खाण्यामध्ये नक्की ठेवा, त्याच्यामुळे तुमची कमतरता भरून निघेल आणि हळूहळू तुमची पाय दुखणं आहे ते कमी होतंय असं तुम्हाला लक्षात येईल.
हे छोटे छोटे बदल करून देखील तुमचं पाय दुखणं हे थांबत नसेल आणि तुम्हाला ब्लड प्रेशर आहे, डायबेटीस आहे किंवा तुमचं कोलेस्ट्रॉल वाढलेलं आहे तर मात्र डॉक्टरांकडे जाऊन तुम्ही योग्य ते निदान नक्की करून घ्या. त्यामुळे पुढचा गंभीर धोका हा टाळू शकतो. तुम्हाला आजची माहिती आवडली असेल किंवा गरजेची वाटली असेल तर तुमच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींनाही नक्की पाठवा. असेच अनेक माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तुम्हाला काही शंका असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि तोपर्यंत हेल्दी राहा आणि हॅप्पी राहा. नमस्कार.